लहानपणापासून मी साहेबांचं नाव ऐकत आली आहे. आमच्या घरचे आई वडील, नातेवाईक, आजी आजोबा सगळेच बोलतात ते आपल्या घरातलेच आहेत. पूर्वी Solapur हे खेडं होतं, आता ते शहर बनत चालले, ते फक्त साहेबांमुळेच. उद्योगधंदे, हॉस्पिटल्स, शिक्षणाच्या सोयी इत्यादी उपलब्ध झाल्या. मुंबई पुण्यास तोडीस तोड असे Solapur डेव्हलप झालेले आहे. मी जशी जशी मोठी होत गेले तसं तसं मी Solapur लाही मोठं होताना पाहिलं. माझ्या आयुष्यातलं पहिलं मत मी त्यांनाच देणार ज्यांनी आम्हा सोलापूरकरांचं आयुष्य घडवलेलं आहे. आमच्या घरातल्या माणसाला, आमच्या साहेबांना यावेळी एकच करा, साहेबांना परत बोलवा. Solapur ला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.